गव्हाण कोळीवाडा मत्स्य व्यावसायिक सहकारी संस्थेच्या कार्यालयाचे उद्घाटन. कोळी समाजाच्या विविध समस्या प्राधान्याने सोडवण्यासाठी तसेच कोळी समाजाचे हक्क आणि अधिकार मिळवून देण्याच्या उद्देशाने गव्हाण कोळीवाडा मत्स्य व्यावसायिक सहकारी संस्था मर्यादित, पारंपरिक मच्छीमार बचाव सामाजिक कृती समिती, Maharashtra Small Scale Traditional Fish Workers Union या संघटनेच्या कार्यालयाचे उद्घाटन बंदर रोड येथे करण्यात आले. यावेळी रमेश कोळी, नंदकुमार पवार, अरुण शिवकर, कैलास कोळी, राजेश कोळी, हनुमान कोळीवाडा ग्रामपंचायतीचे सरपंच परमानंद कोळी, हनुमान कोळीवाडा ग्राम सुधारणा मंडळाचे अध्यक्ष सुरेश कोळी, हनुमान कोळीवाडा मच्छीमार सोसायटीचे चेअरमन वैभव कोळी आदी मान्यवर उपस्थित होते. विठ्ठल ममता बादे, sanwadmarathilive, Uran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.